फौजदारी क्षेत्रात वकिली करत असल्याने माझा नेहमी दावा असतो की मी ज्या व्यक्तीकडे बघतो, पाहतो, ज्या व्यक्तीची बॉडी लँग्वेज बघतो, ती व्यक्ती कशा वृत्तीची आहे, कशा प्रवृत्तीची आहे हे सहज ताडू शकतो. याला रामदेव बाबाची योगविद्या लागत नाही. पण आपला आपल्यावरती असलेला आत्मविश्वास आणि धनराजजी, मी बघत होतो की आपलं व्याख्यान नुसतं सुंदर नाही, पण सांगण्याची जी लकब आहे आणि सांगता सांगता सध्याची परिस्थिती, आपल्या पुढे असलेली आव्हानं, लोकांनी चिंता व्यक्त करावी अशी काळजीपूर्वक असलेली भाषा आणि यातून आपण काय साधणार आहोत हे मौलिक विचार आपल्या समोर आपण सादर केलेले आहेत. पण एक तुम्हाला निश्चित सांगतो, तुम्ही जी भीती व्यक्त केली की घटनेमध्ये बदलला जाईल किंवा घटना धोक्यात आहे, पण या मंचावर मी तुम्हाला सांगतो की घटनेमध्ये बदल मुळीच होऊ देणार नाही, होणार नाही. कारण ही डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना दिली आहे त्या घटनेचं वैशिष्ट्य जसं आहे, या देशात अंतर्गत काही कला असू द्या, मी या जातीचा तो त्या जातीचा, या धर्माचा तो त्या धर्माचा, पण या देशाच्या बाहेर गेल्यानंतर प्रत्येक नागरिकाला म्हणावं लागतं मी भारतीय आहे, मी इंडियन आहे. हे सांगण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेमुळे आम्हाला आहे. आणि म्हणून धनराज साहेबांनी मगाशी सांगितलं की सगळ्या लोकांना या देशातील खंडप्राय अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करणारा असा आमचा मौल्यवान ग्रंथ आहे. या ग्रंथाचं वाचन करण्याची जरूर नाही, परंतु हा ग्रंथ कशा करता आहे हे जे मूलभूत तत्व आम्ही प्रियंबलमध्ये धनराज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे समजून घेतली तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आपला देश यापुढे देखील लोकशाही प्रबळ होईल. आपण मगाशी काही शंका व्यक्त केली की काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना राज्यसभेवरती घेतलं जातं. मी माझं हे वैयक्तिक मत अनेक ठिकाणी बोलून दाखवलं. त्यामुळे लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण होतो. सरकार असं करत असेल, सरकार पुढे काही उद्दिष्ट असतील, परंतु मूलभूत प्रश्न आहे की या अशा महनीय व्यक्तींनी अशा मोहाला बळी पडावं का?
आणि म्हणून सरकारपेक्षा मी ह्या अशा लोकांना दोष देईन की जे न्यायाधीशांची निवृत्ती झाल्यानंतर देखील सरकारकडून काही लाभाची पदाची अपेक्षा करतात, हे करणं गैर आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून विचारमंथन होणं जरुरीचं आहे. आपल्या घटनेमध्ये संशोधन व्हायला हरकत नसते, याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाने हे अनेक वेळा सांगितलेलं आहे की या घटनेचा ढाचा कोणालाही बदलता येणार नाही. हे घटनापीठाने, सर्वोच्च न्यायालयाने घटनापीठाने काही महत्वाच्या निकालपत्रात स्पष्ट नमूद केलेलं आहे. परंतु ज्या उद्देशाने ही लोकशाही प्रबळ चालावी, अधिक सुदृढ व्हावी म्हणून बाबासाहेबांनी जी लोक ही घटना आणली, या घटनेचा काही मंडळी दुरुपयोग करताना आपल्याला दिसत आहे, नाही असं नाही. परंतु आज परिस्थिती जर बघितली की ही लोकशाही मध्ये आयाराम गयाराम संस्कृती येऊ नये, या आयाराम गयाराम संस्कृतीला चाप बसावा याकरता दहावं परिशिष्ट देखील घटनेमध्ये घालण्यात आलं. पण दहाव्या परिशिष्टाची देखील ऐशीची तैसी होत असेल तर कायदे मंडळाला हा विचार करण्याची जरूर आहे. न्यायालयाने मला ज्या वेळेला हा संपूर्ण घटना पुढे घटनापीठापुढे हा किस्सा चालू होता त्यावेळेला मला ही अपेक्षा होती की सर्वोच्च न्यायालय देखील संसदेला काही मार्गदर्शन करेल, संसदेला सुचवू इच्छेल, कारण सर्वोच्च न्यायालयात तो अधिकार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण अशी अपेक्षा केली पाहिजे की आमचे कायदे मंडळ जे आमचं पार्लमेंट आहे, संसद आहे, या संसदेला देखील विचार करण्याची काळाची गरज आहे की ही संस्कृती बंद होण्याकरता अधिक आम्हाला कायदा कशा रीतीने कठोर करता येईल. मी नेहमीच म्हणत असतो की कायदा हा लोकांच्या राहणीमानाकरता, जीवनमानाकरता, लोकांनी एकत्रित राहण्याकरता एक व्यवस्थित असं कोडिफाईड लॉजिकद्वारे माध्यम केलेलं आहे. पण ज्या वेळेला याचा दुरुपयोग काही मंडळी करू इच्छितात त्यावर निश्चित या देशाच्या सार्वभौमाला धोका निर्माण होऊ शकतो. आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला मुंबईला सव्वीस अकरा दोन हजार आठ ला हल्ला झाला, ज्या वेळेला हल्ला झाल्यानंतर अजमल कसाब हा जिवंत अतिरेकी पकडला गेला आणि काही लोकांची इच्छा होती की ह्या अतिरेकीच्या विरुद्ध खटला कशाला चालवतात. मी म्हटलं आमच्या कायद्याचं हे प्रिन्सिपल आहे, आमच्या घटनेने तो नागरिक कोणीही असो त्याला त्याचा केस मांडण्याचा पूर्ण अधिकार दिलेला आहे. म्हणून अजमल कसाब सारख्या पाकिस्तानच्या अतिरेक्याला देखील आपण त्याचा खटला त्याला चालवण्यासाठी संधी देण्याकरता, त्याला वकील नव्हते, परंतु मी सरकार पुढे सांगितलं की सरकारतर्फे त्याला याला लिगल एड दिली पाहिजे, कारण या जगामध्ये कुठेही असं वाटता कामा नये की या भारतातील ना कायदे हे फक्त त्यांच्या देशाच्या नागरिकाकरता आहे. हे जगाच्या पाठीवर कुठलाही नागरिक असो त्याला या देशातील कायदा हा लागू राहील. हे प्रिन्सिपल ही घटनेने आम्ही आज जगापुढे सिद्ध करून दाखवलं. आणि त्याच्यामुळेच पाकिस्तानने आजपर्यंत कुठे ओरड केली नाही, पाकिस्तानने कुठे शंका घेतली नाही की अजमल कसाबला घिसाड घ्यायने तुम्ही फासावर चढवलं, तरी आपण ऐकलंय नाही. याला कारण आमची ही घटना आहे. आणि म्हणून ज्या वेळेला कसाबला फाशी दिल्यानंतर मी ज्या वेळेला पाकिस्तानला भारत सरकारच्या शिष्टमंडळात आम्ही चौघजण गेलो होतो, त्यावेळेला पाकिस्तानच्या अटर्नी जनरलला भेटलो होतो. त्याने जे वाक्य माझ्याला बोलला होता त्यावेळेला अटर्नी जनरल, हे फार महत्वपूर्ण वाक्य आहे. तो म्हणाला, निकमजी, आपके जैसे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, बाबा साहेब आंबेडकर जो आपके देश में कंट्री में थे, वैसे अगर हमारे का देश में रहते थे तो शायद आज आपको अलग पिक्चर दिखता था. हे आमच्या घटनेचं वैशिष्ट्य आहे. मला अभिमान आला वाटला. मी त्यावेळेला आमच्या होम डिपार्टमेंटच्या जॉईंट सेक्रेटरीना म्हटलं, बघा, सर्वोच्च न्यायालय आणि आमची कॉन्स्टिट्यूशन याला आज देखील पाकिस्तानचे आपले शत्रू राष्ट्र देखील मानतं. ही खरी आपल्या देशाच्या घटनेची किंमत आहे. आणि म्हणून आजचं आपलं भाषण खरोखर धनराज साहेब अंतर्मुख करणारं असं होतं. आणि मला वाटतं की मी जास्त बोलणं काही योग्य नाही, कारण तुम्ही ज्या विस्ताराने सगळ्या गोष्टी विशद केलेल्या आहेत त्या खरोखर अत्यंत मौल्यवान आहे. आपण एकच धडा घेतला पाहिजे की निवडणुकीच्या काळामध्ये पक्षापेक्षा निवडून येणारे लोकप्रतिनिधी आपल्याला कसे हवे आहेत हे ठरवण्याचा अधिकार तुमचा आमचा आहे. कुठेही कोणाच्याही मोहाला आपण कधीच बळी पडतो आहे असं आपल्याला म्हणता येईल. मी विश्वशांती फाउंडेशनचा मनापासून अत्यंत आभारी आहे. भाषणांचा गोषवारा अध्यक्षांनी घ्यायचा असतो, तुम्हाला घ्यायचा नाही, कारण त्यांचं जे भाषण होतं हे अत्यंत मेस्मराईज असं भाषण होतं. आणि म्हणून मी आपल्याला शांत चित्ताने एवढ्या मोठ्या क्लिष्ट विषयावरती आपण बराच वेळ इथे बसलात, तुमचं देखील मी खास अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. खरोखरच आम्हाला जो आपण विचाराला दिशा देणार आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं.